विवेकानंद जयंती उत्सवास थाटात सुरुवात. शेकडो दिंड्या, हजारो भाविकांनी दुमदुमला आश्रम परिसर. भव्य शोभायात्रेत एकशे एक दिंड्यांचा सहभाग. स्वामी विवेकानंदांच्या जयघोषाने परिसर भारावला. विवेकानंद जयंती उत्सवास आज गुरुवार दिनांक आठ रोजी विवेकानंद आश्रमात अत्यंत भक्तिमय आणि उत्साही वातावरणात थाटात सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी शेकडो दिंड्या आणि हजारो भाविकांनी आश्रम परिसर दुमदुमून गेला. उत्सवाच्या प्रारंभी परिसर स्वच्छता, मंत्राभिषेक, धार्मिक विधी पार पडले. यानंतर गजानन दादा शास्त्री यांचे प्रेरणादायी व्याख्यान तसेच वेदांती बापूराव महाराज परतूर यांचे हरिकीर्तन झाले. स्वामी विवेकानंद की जय आणि सुखदास महाराज की जय या जयघोषांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. दुपारी दोन वाजता हरिहर तीर्थावरून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. स्वामी विवेकानंद व परमपूज्य सुखदास महाराज यांच्या रथारूढ प्रतिमांचे पूजन आसोबा संस्थानचे आसाराम भारती महाराज, आश्रमाचे अध्यक्ष आर बी मालपाणी, उपाध्यक्ष अशोक थोरहाते आणि विश्वस्त प्रशांत हजारी यांच्या हस्ते करण्यात आले. शोभायात्रेत तब्बल एकशे एक भजनी दिंड्या सहभागी झाल्या होत्या. व्यायामशाळा व क्रीडा विभागातील विद्यार्थ्यांनी लेझिम, मलखांब व चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांचे मने जिंकली. शोभायात्रेचा समारोप हनुमान मंदिराजवळ दहीहंडी फोडून करण्यात आला. उत्सवानिमित्त भाविकांसाठी निवास, भोजन, स्वच्छ पाणी, आरोग्य तपासणी शिबिरे तसेच विविध माहितीपर स्टॉलची व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विवेकानंदाचे विचार आजच्या तरुण पिढीसाठी मार्गदर्शक ठरत असून पुढील दोन दिवसात भाविकांची गर्दी आणखी वाढण्याची शक्यता आहे.